अठरा ग्रामपंचायतीचं आरक्षण निश्चित केलं होतं ते पंचवीस जानेवारी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तर ते आरक्षण ते वाचलं होतं म्हणजे तुम्हाला सगळ्या गावाचे नाव वाचले जाते आंबेडा अनुसूचित जमाती खानुगुडे अनुसूचित जमाती श्री रौंदरवाडी नामाप्रभत श्री कळजीवाडी नामाप्रत श्री गडगावकिर नामाप्रत पाईट नामाप्रणी नामायगाव नामाप्रत सोळू सर्वसाधारण

अनुसूचित जमाती हे कोणते अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या ग्रामपंचायती ज्या आहेत त्यामध्ये अकरा स्त्री राखीव होतील आणि दहा या पहिली आ... सरुसार। आहे पुळे बुद्रुक दुसरी करपूर घोटवडी टोकावडे धामणगाव बुद्रुकली परसूल बोरगिरी शेंद्रोली आव्हाड नायक या झाल्या आता या जनरल म्हणजे अनुसूचित जमाती सर्वसाधारण सुरकुंडी साकुर्डी शिरगाव वांद्रा ओरोशी भोमाळे डेहने गोरेगाव खरोशी काढल्या बाजूला आता राहिल्या ज्या आहेत त्यामधल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला एस सी काढायच्या होत्या तर एस सीच्या ग्रामपंचायती आहेत आप त्या आपण आप काढल्या त्यामध्ये आपल्या ज्या आल्या महिला स्त्रियांकरता राखीव वाचून दाखवतो एस सी स्त्री राखीव निगोजे मरकर शिंदे चास आणि सुपे या पाच ग्रामपंचायती ते एससी आणि श्री राखीव आहेत आणि चार ग्रामपंचायती पुणे प्रमाणे वहागाव तळमोडी चिखलगाव तिफनवाडी या ज्या पाच चार ग्रामपंचायती आहेत या चार जनरल त्यानंतर आता पुढे आपल्याला अनुसूचित जमाती म्हणजे जे रिझर्वेशन होते अनुसूचित जमातीच्या काढायचे होते तर त्यामध्ये आपल्याला काढायच्या होत्या अकरा काढायचे होते थे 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 तर त्यामध्ये सहा स्त्रिया आणि पाच पुरुष असणार होता पाच सर्वसाधारण असणार होते तर त्या सहा स्त्रिया ज्या होत्या त्या पुढील प्रमाणे स्त्री लाखेल अणुचित जमाती स्त्री लाख दावळी गारगोटवाडी करपुडी खुर्द आवडणे आंबू गिरजेवाडी त्यानंतर हे सर्वसाधारण आले अणुसू जमाती सर्वसाधारण धरंगवाडी नारेगोरवाडी तुजारीवाडी आहिरे आणि आळगाव अशा प्रकारे आपण अनुसूचित जाती व जमातीचं आरक्षण हे निश्चित केलं द्या ओबीसी ओबीसी महिलांचं कृपयाच बरोबर तर ओबीसी महिला ओबीसी आपल्याला होत्या बत्तीस त्यापैकी सतरा महिला आपल्याला काढायच्या होत्या तर ते जे महिला जे आलेल्या आहेत डायरेक्ट ओबीसी महिला यासाठी साबळेवाडी अईसा, साब्ले तर्फे वाडा तरब्पे माना, वाकी शिरोली रासे, मेदंगर वाणी बरोबर उद्वर्वर्वती, थेट पद्धतीने आल्या त्यानंतर आपण चिठ्ठी काढली तर त्या चिठ्ठी जी काढली त्यामध्ये शिवे भोसे वरची बांभूरवाडी कुरकुंडी चिंचईवाडी राणेवाडीतर्फे चाकण सातकर स्थल चौक बुद्रुक आणि वाचवणे हे जे आहेत या थेट महिला झालेल्या आहेत आता त्यानंतर आपल्याला त्यानंतर जे इतर आहेत ते मी तुम्हाला सांगतो म्हणजे ओबीसी सर्व चाललं देवशी हे ओबीसी सर्व चाललंय त्यानंतर मुळी निमगाव चांदोली पिरदवळी बांबोली चांगरवाडी इंद्रुस वरुडे ह्या ज्या ग्रामपंचायती आहेत ह्या ग्रामपंचायती या ओबीसी सर्वसाधारण महिला म्हणजे या ठिकाणी पुरुष किंवा महिला ओपी सर्व ध्रुष आता आपण ओपन करायचं मी ओपनच्या तुम्हाला हे वाचून दाखवतो ज्या महिला आल्या ओपनच्या महिला राखीव त्या एकूण आपल्याला काढायच्या होत्या मागच्या रोटेशन पद्धतीस येत होत्या त्या सदोतीसमधून त्यामुळे पस्तीस टिड्ठ्या काढलेल्या आहेत तर त्या वाचून दाखवतो पापुरवाडी वापगाव देशमुखवाडी जैनवाडी वराळे आस्केलपूर हिवळे भोलेवाडी सिद्धेगाव खरपूर तोर तोरणे बुद्रुक कमान वाळ तोंडे पिंपळगाव कर्बेखेड कळूस चिंचोची गोलेगाव पिंपळगाव वडगाव नजी खेळ रानमळा पाडई वाके बुद्रुक भोरे चांदूस पयळी कोयळी तर्फे चाकण कोहिंकरवाडी वाकळवाडी शेलू मोनवडी ओसासी नानोरे गडद आणि येणे बुद्रुक आणि सावर्धनी झाले जा ते पस्तीस हे पस्तीस जे आहेत त्या महिला मागून थेट पद्धतीने आपल्या चिठ्ठी पद्धतीने झालेल्या आहेत आता उरलेले आहे बरोबर आपल्याला पस्तीस महिला आणि छत्तीस सर्वसाधारण करायचे होते तर जे उरलेले आहेत ते सर्वसाधारण मी तुम्हाला वाचून दाखवतो हो

गाडकवाडी संतोष नगर कोरेगाव कोरेगावपूर आंबोली चरोलीपूर पूर सांगुर्डी आणि येलवार हे जे आहेत हे छत्तीस आहेत तर हे छत्तीस हे सर्वसाधारण मध्ये आलेले आहेत हे अगदी महाराष्ट्र आहे शासनाने शासनाच्या आदेशापासून धन्यवाद